प्रभाग क्रमांक 3, सर्वे क्रमांक 232, गोदावरी सोसायटी, कालिकानगर, दत्तात्रय चौक, मीरद्वार लॉन्सच्या पाठीमागे या ठिकाणी असलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये विहिरीमध्ये काही दिवसांपूर्वी संदीप परिहार या लहान बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या अत्यंत दुःखद आणि मन हेलावून टाकणाऱ्या घटनेची गंभीर दखल घेऊन दत्तात्रय चौक मित्रमंडळाच्या वतीनं प्रशासनाकडे तातडीच्या उपाययोजनांसाठी पुढाकार घेण्यात आला. या पार्श्वभूमीवर काल मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तुषार दत्तात्रय पाटील यांच्या नेतृत्वाखाली पंचवटी विभागाचे विभागीय अधिकारी हरीश चंद्रे यांची भेट घेण्यात आली. भेटीदरम्यान संबंधित विहीर तात्काळ बुजवणं, त्याचबरोबर परिसरातील इतर ओपन स्पेसमधील धोकादायक विहिरी, खड्डे आणि उघडी संरचना सुरक्षेच्या दृष्टीने संरक्षित कराव्यात आणि भविष्यामध्ये अशा प्रकारच्या दुर्घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन सादर करताना परिसरातील नागरिक, महिला आणि स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांनी प्रशासनाच्या माध्यमामधून तात्काळ कृती होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. मदन हरिश्चंद्रे, विभागीय अधिकारी यांनी नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन निवेदनाची सकारात्मक दखल घेतली असून संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं कार्यवाही करण्याचे आदेश दिलेत. प्राध्यापक तुषार पाटील यांनी सांगितलं की ही घटना अत्यंत वेदनादायक आहे. भविष्यात कोणत्याही कुटुंबावर अशी वेळ येऊ नये यासाठी आम्ही ठामपणे प्रयत्नशील राहू. प्रशासनानं तात्काळ प्रतिसाद दिल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांमध्ये सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण झाली असून लवकरच या ठिकाणी आवश्यक सुरक्षितता उपाय राबविले जातील अशी अपेक्षा आहे.
नाशिक महानगरपालिकेच्या पंचवटी विभागातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये असलेल्या सर्वे नंबर 232 मधील कालिका नगर परिसरात एक धोकादायक विहीर आहे, जी विहीर महानगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये आहे आणि या विहिरीला कुठल्याही प्रकारची सुरक्षा नाही आहे. ह्या विहिरीचे कठडे जे आहेत ते तुटलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं वॉल कंपाऊंड नाही, कुठल्याही प्रकारची जाळी नाही. नाशिक महानगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये ही विहीर असल्या कारणानं इथं एका लहान बालकाचा, संदीप परिहार नावाच्या 8 वर्षाच्या बालकाचा गेल्या 2 दिवसापूर्वी पाण्यात बुडून मृत्यू झाला. अशाच प्रकारच्या घटना या ठिकाणी परत होऊ नये यासाठी नाशिक महानगरपालिकेच्या प्रशासनाला आमची विनंती आहे की त्वरित ही विहीर जी आहे ही विहीर आपण त्वरित बुजवून टाकावी किंवा तात्पुरत्या स्वरूपात का होईना लगेचच्या लगेच तातडीने कारवाई करून या विहिरीला कंपाऊंड जे आहे ते आपण आपल्या वतीने करून द्यावं, जेणेकरून इथून पुढे अशा प्रकारचा अपघात होणार नाही आणि परिसरातील कुठल्याही लहान बालकाचा किंवा नागरिकाचा मृत्यू होणार नाही, कुणाच्याही जीविताला धोका होणार नाही.
2 दिवसापूर्वी या विहिरीमध्ये एक लहान बालकाचा पाण्यात बुडून जो मृत्यू झाला, ती विहीर ओपन असून तिला कोणत्याही प्रकारचा कठाडा नाही, कोणत्याही प्रकारचं कंपाऊंड नाही. इथंच आम्ही जवळ राहतो, इथं आमचा बंगला आहे. तर इथल्या परिसरातील सर्व नागरिकांची विनंती आहे का ही विहीर त्वरित बुजवावी किंवा तिला तात्पुरत्या स्वरूपात काहीतरी कंपाऊंड वगैरे, जाळी वगैरे टाकावी, अशा प्रकारची मी एक रहिवासी म्हणून विनंती करतो.
Vedh news bureau, Nashik.